ठिकाण मुंबई नाशिक राष्ट्रीय महामार्ग. shahapur चा cherpoli ghat चढल्यानंतर रस्त्याच्या अगदी मधोमध एका झाडाखाली आपल्याला एक टुमदार मंदिर नजरेस पडतो. नाव याचं नांगरदेव. तर मित्रांनो, हा मंदिर रस्त्याच्या मधोमध का असावा या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमधून देणार आहोत. तर मित्रांनो, त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Gt Info चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी गणेश तुपे आणि आपण पाहता G T Info channel. Thane, Bhiwandi, कल्याणवरून येणारा रस्ता थेट माहुलीच्या खिंडीतून तानसा मार्गे थेट नाशिकला जात होता. त्यानंतर सन अठराशे अठरामध्ये पेशवाईचा अंत झाला आणि माहुली किल्ल्याखालील माहुली गावाचे महत्त्व कमी झाले. त्यानंतर माहुली किल्ल्याखाली जे काही गावं होती त्यांना shahapur येथे जागा वाटप करण्यात आल्या. त्यानंतर आसनगाव, भारंगी नदी, मुस्लिम मोहल्ला ते Pandit Naka ते चेरपोली असा रस्ता तयार करण्यात आला. जवळजवळ सव्वाशे वर्षापूर्वी येथे बैलगाडी, घोडागाडी अशा इत्यादी वाहने चालत असत. सव्वाशे वर्षापूर्वी हे मुंबई ते नाशिक असा रस्ता तयार करण्यात आला. जेव्हा मुंबई नाशिक आग्रा हा महामार्ग राष्ट्रीय महामार्ग तयार करण्यात आला त्यावेळी झालं असं की हा रस्ता Pandit Naka ते चेरपोली घाटातून थेट नागमोडी वळण घेऊन नांगरदेवाच्या पायथ्याशी निघत होता. त्यावेळी नांगरदेवाला वालसा मारून हा रस्ता तयार करण्यात आला. जवळजवळ सव्वाशे ते दीडशे वर्षापूर्वीची गोष्ट. नांगरदेव हा रस्त्याच्या एका बाजूला होता. तसेच पूर्वी बैलगाडी, घोडा घे गाडी घेऊन लोक घाट चढायची. कुठेतरी बैलांना घोड्यांना विसावा देण्यासाठी नांगरदेवाला नमस्कार करून यायचे. नांगरदेवाचा विसाव्याला लोक थांबायचे. साधारण दोन हजार सात ते आठच्या दरम्यान या रस्त्याचे दुपदरीकरण झाल्यामुळे हा मंदिर, हा नांगरदेवाचा मंदिर अगदी रस्त्याच्या मधोमध आला. cherpoli ghat चढल्यानंतर या देवाचं आपल्याला सहज दर्शन होते. आता मुख्य म्हणजे मित्रांनो, या देवाला नांगरदेव असे का म्हटले जाते? पूर्वी लोक हे निसर्गावर फार विश्वास ठेवायचे, अजूनही ठेवतात. पूर्वी लोक हे आपल्या ग्रामदैवतेवर फार विश्वास ठेवायचे आणि अजूनही ठेवतात. पूर्वी येथील पंचक्रोशीतील लोक आवरे, कांबारे, चेरपोली, Atgaon, पुंदे या गावातील या पंचक्रोशीतील लोक येथे जमून आपल्या नांगराची शेतीची कामं करण्या अगोदर आपल्या नांगराची पूजा याच ठिकाणी करायची. तसेच नारळ फोडून आपले शेतीच्या कामांना सुरुवात करायचे. म्हणूनच या देवाला नांगरदेव हे नाव पडले गेले. तर मित्रांनो, ही आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Gt Info चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रेस करा घंटीचं बटन. चला तर मित्रांनो, आपण भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.